हळदी कुंकवाच्या पावन दिनानिमित्त खर्डा येथे जामखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा व नगरसेविकांचा भव्य व सस्नेह सत्कार समारंभ सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास खर्डा व परिसरातील महिलांनी उच्चांकी संख्येने उपस्थिती लावत कार्यक्रमाला यशस्वी केलं. या समारंभास पंचायत समिती जामखेडच्या माजी सभापती आशाराम शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी जामखेड नगरपालिकेच्या नगराध्यक्षा प्रांजल अमित चिंतामणी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच जामखेड नगर परिषदेच्या नगरसेविका सीमा कुलकर्णी, जया गव्हाणे, वैशाली नेत्रे, आशा टकले, नंदा होळकर यांची उपस्थिती होती. या हळदी कुंकवाचा कार्यक्रम खर्डा येथे गवंडे गल्ली येथे पंचायत समितीच्या माजी सभापती मनीषा रवींद्र सुरवसे यांच्या स्वगृही आयोजित करण्यात आला. कार्यक्रमस्थळी महिलांची अक्षरशः गर्दी उसळली होती. त्यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाची विशेष बाब म्हणजे मुस्लिम महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवले. विविध समाजातील महिलांची एकत्रित उपस्थिती ही सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरली. यावेळी प्रमुख पाहुण्या आशा शिंदे यांनी उपस्थित महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. महिलांनी आपल्या आरोग्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, नियमित आरोग्य तपासणी करावी व निरोगी जीवनशैली अंगीकारावी असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजिका मनीषा रवींद्र सुरवसे यांनी उपस्थित सर्व मान्यवर व माता भगिनींचे मनपूर्वक आभार मानले. महिला सन्मान, सामाजिक सलोखा व पारंपरिक संस्कृतीचे दर्शन घडवणारा हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांच्या उच्चांकी उपस्थितीमुळे विशेष लक्षवेधी ठरला. maharashtra T V twenty four करिता धनसिंग साळुंके, खर्डा.